सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी आहे आणि धनत्रयोदशी दिवशी आपण भगवान धन्वंतरी या देवतांची पूजा करतो. तर हे पूजन आपण का करतो, तर भगवान धन्वंतरींना आपण प्रार्थना करतो की आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला चांगले आरोग्य मिळावे, दीर्घायुष्य मिळावे, यासाठी आपण भगवान धन्वंतरी यांची पूजासुद्धा घरामध्ये करतो. या धनत्रयोदशी दिवशी भगवान धन्वंतरी हे अमृत कलश घेऊन प्रगट झाले होते, त्यासाठीच हा दिवस धनत्रयोदशी धनतेरस म्हणून सुद्धा ओळखला जातो. तर ह्या दिवशी आपल्याला ना एक विशेष अशी महत्त्वाची सेवा करायची, जी सेवा वर्षातून एकदाच येते आणि ही धनतेरस दिवशीच केली जाते. तर ही सेवा कोणती आहे, तर आपल्याला ह्या दिवशी यमदीपदान करायचे आहे. तर यमदीपदान कधी करायचे, कसे करायचे आणि जो जो दिवा असतो तो दिवा आपल्याला कोणत्या दिशेला प्रज्वलित करायचा आहे ह्याविषयी मी संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. यमदीपदान धनत्रयोदशी दिवशी का केले जाते हे प्रथम मी तुम्हाला सांगते. यम यम देवता जी असते, जी मृत्यूची देवता असते, त्या देवतेला प्रसन्न करण्यासाठी आपण यमदीपदान करतो, म्हणजे या दिवशी दिवा प्रज्वलित करत असतो. हा दिवा आपण का प्रज्वलित करतो, का प्रसन्न करतो यमराजांना? कारण आपल्या कुटुंबातील जी व्यक्ती असते, म्हणजे प्रत्येक व्यक्ती असते, ह्या व्यक्तीला चांगलं आरोग्य मिळावं, त्या व्यक्तीचे दीर्घायुष्य वाढावं, यासाठी आपण यमदेवताला प्रार्थना करायची असते आणि त्यांच्या नावाने एक दिवा प्रज्वलित करायचा असतो. तर का करतो आपण हे पूजन किंवा ही सेवा आपल्या घरामध्ये का करायची हे प्रथम समजून घ्या. आपण जेव्हा ह्या दिवशी यमदीपदान करतो त्यावेळेला अकाली मृत्यू आपल्या कुटुंबातील व्यक्तींचा आपल्याला टाळता येतो. म्हणजेच काय, तर एखाद्या वेळेला आरोग्यामध्ये बिघाड होतो आणि अचानक एखादी व्यक्ती देवलोकी म्हणजे परलोकी मृत्यूलोकी जाते, त्यावेळेला काही घरांमध्ये अशा अचानक मृत्यू येत असतात. म्हणजे अकाली मृत्यू म्हणजे काय, तर अचानक त्या घरामध्ये मृत्यू होत असतात. तर ह्या हे मृत्यू होऊ नये ह्यासाठी आपल्याला हे यमदीपदान हे धनत्रयोदशी दिवशी करायचं आहे. आणि ही सेवा, हे जो उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली उपाय आहे आणि प्रत्येक व्यक्तीनं आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी हे यमदीपदान नक्कीच आपल्या घरामध्ये करा. तर आता प्रथम मी तुम्हाला सांगते की यमदीपदान ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये अकाली मृत्यू टाळता येतो आणि एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये जर अकाली मृत्यूचं भय असेल अचानकपणे मृत्यू येऊ शकतो किंवा आरोग्यामध्ये तिच्या जर बिघाड असेल आणि त्या व्यक्तीच्या मनामध्ये सतत अकाली मृत्यूची भीती असेल तर तुम्ही ज्या दिवशी यमदीपदान करता त्यावेळेला यमदीपदान म्हणजे यमांना, यमदेवतांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हे जे आपण सेवा करतो, उपाय करतो, त्यामुळे त्या व्यक्तीच्या मनातील सुद्धा भीती ही कमी होते. यासाठी हा उपाय आपल्याला वर्षातून एकदा नक्कीच करायचा आहे. यमराजांना जेव्हा आपण अतिशय मनापासून प्रार्थना करतो आणि यमदीपदान आपल्या घरामध्ये करतो त्यावेळेला आपल्या घरामधील अकाली मृत्यूचं भय हे प्रत्येकाच्या मनातून नाहीसं होतं. आपल्या घरामध्ये अकाली मृत्यूचं प्रमाण हे कमी होत जातं. यासाठी आपल्याला त्या दिवशी धनत्रयोदशी दिवशी यमदीपदान करायचं आहे. तर प्रथम मी तुम्हाला सांगते की यमदीपदान करत असताना आपल्याला कोणता दिवा घ्यायचा आहे आणि दिवा आपल्याला प्रथम कसा बनवायचा, त्या दिव्याचं पूजन कधी करायचं आणि दिवा आपल्याला कधी प्रज्वलित करायचं ह्याविषयी तुम्हाला सांगते आता प्रथम. तर बघा, यमदीपदान ही खूप आणि खूप प्रभावी सेवा उपाय आहे. आणि मी तर तुम्हाला सांगते की आपल्या कुटुंबाच्या प्रत्येक व्यक्तीच्या कल्याणासाठी, प्रत्येक व्यक्तीच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रत्येक व्यक्तीचा अकाली मृत्यू होऊ नये यासाठी प्रत्येक सुवासिनी महिलेनं ही सेवा तिच्या घरामध्ये हा उपाय नक्कीच तुम्ही करा धनत्रयोदशी दिवशी. आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे साडेसहाच्या पुढे. धनत्रयोदशी दिवशी आपल्याला संध्याकाळी साडेसहाच्या पुढे ही सेवा, हा उपाय करायचा आहे. तुम्हाला सांगते ह्या दिवशी आपल्याला जो दिवा बनवायचा आहे तो दिवा कसाचा बनवायचा, तर जे आपलं गव्हाचं पीठ असतं त्या पिठामध्ये तुम्हाला मीठ न टाकता थोडीशी हळद घ्यायची, हळद मिक्स करायची आणि त्या कणकेचा आपल्याला एक दिवा बनवायचा आहे. आणि दिवा बनवल्यानंतर तुम्हाला दोन साईडला दोन मुटके बनवायचे आहेत. तर प्रत्येक महिलेला नक्कीच माहिती असेल की कणकेचा दिवा कसा बनवला जातो आणि त्याच्या साईडला आपल्याला दोन मुटके बनवायचे आहेत. तर मी हे प्रथम तुम्हाला सांगितलं. तर आता मी तुम्हाला सांगते की जेव्हा आपण दिवा बनवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर यमदीपदान. आता यमदीपदान म्हटल्यानंतर ना, यमदीपदान करत जेव्हा असतो तेव्हा त्यांचे तेरा दिवे आपल्याला बनवावे लागतात त्या दिवशी. पण आपण एक दिवा जरी बनवला ना, ह्या तेरा दिव्यांपैकी एक दिवा जरी आपण बनवला ना तरीसुद्धा त्याचं पुण्य आपल्याला नक्कीच मिळतं. ह्यासाठी प्रत्येकानं एक दिवा जरी बनवला तरीसुद्धा चालू शकतो. तर एक दिवा आपल्याला बनवून घ्यायचा संध्याकाळी साडेसहा वाजता. आणि त्यावेळेला काय करायचं, तर दिवा बनवल्यानंतर आपल्याला तो दिवा एका डायरेक्ट फरशीवर वगैरे ठेवायचा नाही दिवा बनवल्यानंतर. तर तुमच्या घरामध्ये एक छोटासा पाट असेल तर चालेल, तर तुमच्या घरामध्ये एखादी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये काय करा, थोडंसं तांदूळ टाका आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे जे दिवा बनवलाय तो दिवा त्याच्यावर ठेवा. दोन्ही साईडला ते दोन्ही मुटके ठेवा. आणि ह्या दिवा प्रज्वलित करण्यासाठी हा दिवा आपल्याला साडेसातच्या पुढे लावायचा आहे. तुम्हाला सहा साडेसहा वाजता हे सर्व तयारी करून ठेवायची आहे आणि सात वाजता साडेसात वाजता तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, हे लक्षात ठेवा.
तर त्यानंतर काय करायचं, तर आपल्याला मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल, हे तेल आपल्याला त्या दिव्यासाठी घ्यायचं आहे. तुमच्याकडे ह्या दोन्हीपैकी कोणतंच जर तेल नसेल तर तुम्ही तुमच्या घरात जे तेल अवेलेबल आहे ते घेतलं तरीसुद्धा चालू शकते. त्यानंतर तुम्हाला एक सांगते की ह्या वेळेला आपल्याला दोन वातींची एक वात बनवायची आहे. दिवा लावत असताना आपल्याला कापसाच्या दोन वातींची एक वात बनवायची आणि त्यानंतर सातच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं, तर त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या, एखादं फूल असेल तर ते फूल व्हायचं आणि दिवा प्रज्वलित करायचा, दिवा लावून घ्यायचा घरामध्ये. आणि ज्या पण घरामध्ये व्यक्ती असतील त्या प्रत्येकाला एक मंत्र आहे, तो मंत्र दिव्याला नमस्कार करायला सांगायचं आणि तो मंत्र पठण करायला सांगायचं. तर तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन. तर तो मंत्र तुम्हाला पठण करायला सांगायचा प्र-, घरातील प्रत्येक व्यक्तीला. त्यावेळेला जर घरामध्ये कोणती व्यक्ती जर जॉबमुळे बाहेर असेल किंवा येण्यासाठी उशीर असेल तिला, तर तिने नंतर जरी त्या मंत्राचं पठण करून जरी नमस्कार केला तरीसुद्धा चालू शकतं. पण आपण स्वतः जेव्हा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा दिव्याजवळ आपल्याला एक मंत्र म्हणायचा. तो मंत्र म्हटल्यानंतर दिव्याला प्रार्थना करायची की आमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला चांगलं आरोग्य लाभू दे, दीर्घ आयुष्य मिळू दे आणि आमच्या घरातील अकाली मृत्यू हा टळू दे, ही प्रार्थना आपल्याला दिव्याला करायची. आता हे सर्व दिव्याचं सांगितलं, पण तुम्हाला एक सांगते की हा दिवा जो आपण कुठे ठेवायचा, तर हा दिवा आपल्याला प्रवेशद्वार, जे आपण घरामध्ये प्रवेश करतो त्या प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला नेऊन हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा जेव्हा प्रवेशद्वाराच्या बाहेर नेऊन तुम्ही ठेवणार त्यावेळेला दिव्याची जी वात असते ती आपल्याला दक्षिण दिशेला करायचं आहे. थोडक्यात काय, तर दिवाचं तोंड आणि दिव्याची वात ही आपल्याला दक्षिण दिशेला करायची, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. त्यासाठी आपल्याला हा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही थोडं जास्त तेल टाका, कारण हा दिवा रात्री बारा साडे अकरापर्यंत जास्त वेळ हा राहील. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला धनत्रयोदशी दिवशी यमराजांना प्रसन्न करण्यासाठी यमदीपदान कसे करायचे आणि यमदीपदान का करायचे असते हे याविषयी माहिती दिली. तर प्रत्येक व्यक्तीनं आपल्या घरातील कुटुंबासाठी यमदीपदान हे धनत्रयोदशी दिवशी नक्कीच करा. ही खूप आणि खूप प्रभावी सेवा आहे. त्यासाठी हा उपाय म्हणा, सेवा म्हणा, पण आपल्या घरामध्ये हे नक्कीच तुम्ही करा. त्या दिवशी यमाच्या नावानं एक दिवा नक्कीच प्रज्वलित करा आणि यमदेवतांना प्रसन्न करा, यमदेवतांना प्रार्थना करा. सुख समृद्धीसाठी नक्कीच तुमच्या घरामधील अकाली मृत्यू टाळता येईल. तुमच्या प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला दीर्घ आयुष्य मिळेल आणि प्रत्येकाच्या आरोग्यात सुधारणा होईल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth.